मित्रांनो, दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे जे परिपत्रक आले, या परिपत्रकानुसार स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने हर घर तिरंगा या उपक्रमाचे आयोजन करण्याबाबत हे परिपत्रक आहे. तर मित्रांनो, या परिपत्रकानुसार आपल्याला काय करायचे आणि ते कशा पद्धतीने करायचे याविषयी आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थी, पालक आणि गावातले इतर जे व्यक्ती आहेत ते त्यांच्या घराच्या वरती आपल्याला तिरंगा लावायचा आहे आणि तिरंगा समवेत त्यांची सेल्फी आपल्याला अपलोड करायची. ती कुठं करायची? तर मित्रांनो, त्यासाठी आपण क्रोम ओपन करूया. क्रोमवर गेल्यानंतर आपल्याला इथं सर्च बॉक्समध्ये हर घर तिरंगा हे टाईप करून सर्च केलं की इथं बघा सर्वात अगोदर ही वेबसाईट येते, हर घर तिरंगा. या ठिकाणी आपण क्लिक करूया. या पद्धतीने पेज ओपन होईल. लेफ्ट साईडला वरती बघा इथं काही ऑप्शन्स दिलेले आहेत त्यांनी. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं मीडिया, या मीडियावर क्लिक केलं की या पद्धतीचे फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत, एवढं लक्षात घ्या. या पद्धतीने आपण फोटो काढू शकतो आणि आपल्या विद्यार्थ्यांचे, पालकांचे फोटो या ॲपमध्ये अपलोड करू शकतो. आता परत आपण होम पेजवर जाऊ, ते कशा पद्धतीने अपलोड करायचे. इथं या पद्धतीने पेज ओपन झाल्यानंतर इथं आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचे. त्यानंतर पेज आपल्याला थोडं स्क्रोल अप करायचे. इथं नेक्स्ट हे ऑप्शन येईल, या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर इथं सर्वात अगोदर आपले स्वतःचे नाव लिहायचे आपल्याला, स्वतःचा मोबाईल नंबर, इथं कंट्री सिलेक्ट करायचे, ह्या देशातले किंवा देशाच्या बाहेरचे आपले भारतीय नागरिक आहेत. त्यानंतर स्टेट सिलेक्ट करा स्वतःचं. आणि ही जी प्रतिज्ञा आहे, ही प्रतिज्ञा आपल्याला वाचायची आहे. या प्रतिज्ञेला आपण ट्रान्सलेट करून घेऊया मराठीमध्ये. ओके, ही प्रतिज्ञा आपण वाचल्यानंतर त्यानंतर या ठिकाणी क्लिक करा. आता इथं आपल्याला ब्राउज फाईल म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये गॅलरीमध्ये ऑलरेडी फोटो असेल तर आपण इथून ब्राउज फाईलला क्लिक करून तो फोटो सिलेक्ट करू शकतात. नसेल तर आपण टेक पिक्चर करून सुद्धा फोटो काढू शकतो. ओके, आता या पद्धतीने मी गॅलरीतून एक फोटो अपलोड केलेला आहे. अपलोड केल्यानंतर इथं सबमिट हे जे ऑप्शन आहे या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी या पद्धतीने आपल्याला ते दाखवेल. जनरेट सर्टिफिकेटवर क्लिक करा. या पद्धतीने आपलं सर्टिफिकेट जनरेट होईल आणि हे आपण इथून डाउनलोड करू शकता. आपलं सर्टिफिकेट आपल्या नावानिशी आपल्याला मिळणार आहे. ओके मित्रांनो.